नमस्कार मित्रांनो, Vividh Mahiti Sangrah चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाटलाची कामे याविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहोत. पाटील हा गावाचा मुख्य अधिकारी व वतनदार होता. त्याला ग्रामगोपाळ, गावपाटील, मुकादम, ग्रामणी इत्यादी नावांनी संबोधले जाई. पाटील हा गोतसभेचा प्रमुख असे. गावाची जत्रा, सण, उत्सव इत्यादी प्रसंगी त्याला मान सन्मान मिळत असे. गावापासून सरकारला जे उत्पन्न मिळत असे त्यातील काही हिस्सा पाटलाला मिळत असे. प्रत्येक शेतकऱ्याकडून पाटलाला धान्य व इतर वस्तू मिळत असत. पाटलाची कामे: खेडेगावात शांतता व सुव्यवस्था राखणे, लावणी, संचणी, उगवणी ही पाटलाची कामे होत. गोतसभेचे संचलन करून न्यायनिवाडा देण्याचे काम करावे लागे. गावाचा सारा निश्चित करून वसूल करण्याचेही काम करावे लागे. गावाची पीक पाहणी करून महसूल ठरविणे आणि गावचे संरक्षण करणे. धन्यवाद मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.